क्रमांक 15ची प्रचार फेरी आज आपण राबवतोय. माझ्यासोबत नगरसेवक पदाचे उमेदवार विश्वजित रासम आणि मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार. आम्ही आज घरोघरी फिरतोय. अतिशय चांगला प्रतिसाद कणकवली शहरामध्ये पाहायला मिळतोय. कणकवली शहरामध्ये जी विकासाची कामं केली, सन्माननीय पालकमंत्री साहेब नितेशजी राणे साहेबांच्या प्रयत्नातून ही जी कणकवली शहरामध्ये विकासाची गंगा आलेली आहे, त्याच्यावरच विश्वास ठेवून कणकवली शहरातील जनता येत्या 2 तारीखला माझ्यासह 17 नगरसेवकांना प्रचंड बहुमताने विजयी करतील. राणेसाहेबांनी 2008पासून राणेसाहेबांच्या हातात जेव्हा ही कणकवली शहराची नगरपंचायत दिली, त्यानंतरचा विकास जो झाला आहे तो कणकवली शहरातील जनतेने उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आणि काही आम्हाला जरी सांगायचं म्हणजे विरोधकांनी किती आरोप केले तरी आम्हाला त्या आरोपावर जायचं नाही, तर आपण विकास हे व्हिजन घेऊन जनतेसमोर जातोय. त्याच्यामुळे येणारा काळसुद्धा पालकमंत्री साहेबांचा काळ आहे. पालकमंत्री स्वतः नितेशजी राणेसाहेब असल्यामुळे कणकवली शहराला अजून विकास करण्यासाठी जो निधी लागेल तो पूर्णतः पालकमंत्री साहेबांच्याकडून नक्की मिळणार आहे.